फॅमिली कशा आहात सगळे, मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी. दोन कांदे घेतलेत, दो एक टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, लसणाच्या पाकळ्या. मी अद्रक नाही टाकणार आहे. जिरं टाकून घेतलं, जिरं आता चांगलं आपलं लाल झालं. कढीपत्ता टाकला, दोन्ही मस्त तळून घेऊ. तर तळून झाले, लसूण टाकून घेऊ. कांदा टाकला, कांदा पण लाल करून घेऊ. मी राशनचा एवढा तांदूळ घेतला, अर्धा किलोला पण कमी आहे का तांदूळ, दीड पाव तांदूळ आहे. वाटाणे भिजू घातले होते मी रात्री, ते वाटाणे घेतलेत. कांदा आपला लाल होत आला, आता आपण टमाटे टाकून घेऊ, कोथिंबीर पण टाकून घेऊ. कोथिंबीर पण चांगली याच्यात तळून घेऊ. आता सगळं तळून घेऊ एकसारखं. इकडे मी मेथीची भाजी पण बनवली, डाळ शेंगदाणे टाकून. तुम्हाला पण मेथीची भाजी आवडते का नक्की मला कमेंट करून सांगा. मेथीची भाजी मस्त ज्वारीच्या भाकरी खायच्या गरम गरम. बाहेर पाऊस जोरदार चालू आहे. कुठून बघता नक्की कमेंट करून सांगा मला. आमच्या इथं तर भरपूर पाऊस आहे, तुमच्या इथं पण पाऊस आहे का नाही ते सांगा मला. कांदा टमाटा मस्त लाल झालं बघा. बघा लसूण टाकून घेऊ. भाताचे पण भरपूर प्रकार आहे. कोणी खिचडी म्हणतं, कोणी पुलाव भात म्हणतं, कोणी मसाले भात म्हणतं. आमच्याकडं पुलाव भात म्हणतच नाही, मसाले भातच म्हणतात. आता मस्त तळून घेऊ आपण याला चांगलं. मस्त आपलं तळून झालं बघा. वाटाणा, कांदा, टमाट टमाटर आणि हे बघा कांदा लसूण मसाला घेतलाय दोन चमच, लाल तिखट घेतलंय दोन चमच आणि हळद घेतली. आपण गरम मसाला नाही टाकणार, म्हणजे आपले ले लेकरं खाणार ना, मग तिखट झालं तर खाणार नाही लेकरं.
आता मस्त एक तळून घेऊ याला. कुकरमध्ये आपण जर पुलाव भात या खिचडी राशनची, आता भरपूर जण म्हणतात राशनच्या तांदळाची खिचडी चिकट होती, मसाले भात चिकट होतो. तर आपण कुकरमध्ये आपण जेव्हा बनवतो तेव्हा पाणी कमी टाकायचं शिजताना, तर चिकट होत नाही. आता माझे बघा अर्धा किलोला पण समजा तांदूळ कमी आहे, मी दीडच पाव घेतले, तर मी हे बघा कुकरमध्ये खाली अडीच ग्लास पाणी टाकलंय बघा. चला आता तांदूळ टाकून घेते. आपले मस्त तीन चार पाण्याने तांदूळ धुवून घेतले, स्वच्छ आहे आपला राशनचा तांदूळ आहे. बघा आता टाकून घेते, मस्त हलवून घेऊ आपण. चवीनुसार मीठ टाकून घेते. एकदम साधी सोपा भात. सकाळी मुलांचे घाय घाय डब्याची घाय राहते, सकाळी उठून डबा करायचा, कधी असा भात करा तुम्ही, झटपट होतो दोन शिट्ट्यामध्ये. मुलं पण डबा आवडीने खातात आणि आवडीने पटकन डबा नेतात. तर आपण याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊ.
हीरा छीनकर पहाड़ पर खड़े होकर सभी को आजादी का सिंबल दिखाता है।
मंडळी आपले बघा मस्त वाटाणाचा भात करून झालाय, मसाले भात.
सारे गुलाम यह देखकर लड़का खुश हुआ।
बघा आता मी पोरीला जेवण वाढत्या.
उसकी हरकत देखकर राजा उसे फांसी। एक खतरनाक
बघा
आचार आहे का?
ट्रेनिंग के दौरान कोच ने सिर्फ एक पेन से ही घातक हमले को नाकाम कर दिया, लेकिन
आचार आहे का?
बघा आपले राशनचे तांदूळ पण भात बघा जरा तरी चिकट आहे का बघा, किती मोक मोकळा झालाय.
यह सब बस एक चाल। जैसे ही स्टूडेंट
आचार आहे का?
मंडळी मस्त आपला भात करून झाला बघा, मसाले भात आहे बघा, पूर्ण मोकळा मोकळा भात आहे बघा. तुम्ही पण अशी मस्त मसाले भात वाटाण्याचा नक्की करून बघा.
बड़ा बनाइए जल्दी से गड़ा इलेक्ट्रॉनिक्स को अभी डाउनलोड कीजिए।
चला मंडळी आता आम्ही पटापटा जेवून घेतो.
माझं
मंडळी तुम्हाला आजचा साधा सोपा मसाले भात कसा वा आव म्हणजे कसा मी बनवलाय, जसं बनवायचं असेल तर नक्की बनवून बघा, खाऊन बघा. आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार.